जय शिवराय. आज आहे गणपती विसर्जनचा दुसरा दिवस आणि आम्ही आज सगळे मोकळे होतो, कारण की आज सगळ्यांना सुट्टी आहे, कामं नाही आहेत. तर आमचा प्लॅन झाला होता पोहायला जायचा, तर आम्ही आज चाललो पोहायला भिवरीला. आणि हे माझे सगळे चाय बारचे मित्र, हे आमचं चाय बार कॅफे, हे सिरीतले तिथले मित्र, म्हणजे मित्र आधीपासून, जेव्हा चाय बार नव्हतं तेव्हापासून मित्र आहेत. तर आम्ही सगळे आत्ता चाललो पोहायला भिवरीला. भिवरी ह्या पिंटू शेट, हां हे पिंटू शेट, ए पिंटे पिंटे इकडे बघ पिंटे, हां पिंटू शेटचे गाव आहे भिवरी, तिथं तो आम्हाला पोहायला घेऊन चाललाय. तर चला मग जाऊया आता पोहायला, आपण बघूयात कसं आहे काय. हे थांबे. अशा तऱ्हेने खूप मोठा 1 मिनिटाचा आमचा प्रवास झाला. तर आता आम्ही चहा प्यायला थांबलो इथं. हा घाल गो. तर आम्ही चहा पिऊन निघणार आहे. लय प्रवास केला लांब, 1 मिनिटं पूर्ण 1 मिनिटाचा प्रवास. अशा तऱ्हेने आता आम्ही निघालोय, चहा पिऊन झालेला आहे. आता डायरेक्ट भिवरी. हा घेतोय घेतोय, चल. कसला खतरनाक सीन चाललाय बघ ना. पिंटू शेट, किंग ऑफ भिवरी, स्वतः पिंटू भाऊ घेऊन चाललेत आम्हाला पोहायला. म्हशी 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 म्हशी. आम्ही पोहोचलोय बोपदेव घाटामध्ये आणि बोपदेव घाटात आम्ही अशाच पॉइंटला पोहोचलोय की त्या पॉइंटवरनं तुम्हाला पुण्याची जी डेव्हलपमेंट झाली ती पण दिसते आणि पुण्याचा विस्तार किती होतोय ना हे पण दिसतंय. दाखवतो तुम्हाला 2 मिनिटं. फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. गुरुजी, दादाने मला पोहायला शिकवलंय यांनीच. तर आज त्याची परीक्षा, माझी परीक्षा आहे की मला पोहता येतंय का नाही बघू. आज माझ्या टँक मध्ये पोहलोय मी, आता बघू काय होतं आज.
अशा तऱ्हेने आत्ता आम्ही पोहोचलो भिवरी गावात आणि हे पिंटू शेटचं घर आहे. पिंटू शेट इथंच गावात राहतात. ते आज काल गणपती बघायला पुण्यामध्ये आले होते. आणि आता आम्ही मस्त इथून पुढे जाणार पोहायला. हा सुशील, हे अरे इथं दिसणार नीट नीट दिसणार. हा सुशील, देव्या आता ओळखता तुम्ही. हा दीपक भाऊ काळे आणि तो सोहम, सोनूला पण ओळखता. आणि दुसरा ए सोने, सोने, दुसरा सोने इकडे इकडे बघ. हा तू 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 ये, तू त्याला ओळखता सगळे. आणि पिंटू भाऊ बाहेर लवकर. आणि हा पिंटू भाऊ. आणि आता आम्ही निघालोय सगळेजण. आज राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
राडा होणार.
अरे यांना माहिती नाही. अरे पिंटू भाऊ ऐक ना, आम्ही मान्य केलं लगेच. साऊंड फेल गेला यावेळेस आमचा, मान्य केलं. हे भिकारी दरवर्षी साऊंड फेल जाते तरी मान्य करेल ना. अजून आमच्याकडे असं राहतं तरी आमच्याकडे तसं राहतं. पहिल्याच वर्षी वाजताय.
या वर्षी चांगला होता.
अरे यांचं म्हणजे कुठला जैनचा संभाजीनगर नको धरू, ते खाली जाते तिथं गुलाबनगरला. जैनचा साऊंड एक नंबर होता. जैनचा साऊंड आणि सत्यनाथचा साऊंड नाद होता आणि 12 वाजता सेटअप.
भारी असेल.
आमच्यावर आम्ही ना सगळं भारी करतो ना म्हणून जाते सगळे आमच्यावरती. महाराष्ट्र. अशा तऱ्हेने खडतर प्रवास चालू झालाय. अशा तऱ्हेने आता आम्ही पोहोचलो आमच्या स्पॉटवरती जिथं आम्हाला पोहायचंय. खतरनाक. आणि आता स्पॉट दाखवतो तुम्हाला. आणि हा स्पॉट आहे, ही विहीर आहे.
गाणे पाणी उडी मारायची मग. अरे मग कुठून मारायची मग? हे पेंट खोल कशी नेमकी मला सांग जरा. नाही ना, इथून इकडून पार बिराल का काय? मी इथून उडी मारल्यावरती सर जाईल ना, म्हणजे काय दगड बिगड नाही ना. तू आधी पाण्याला मारून दाखव. आधी तुझं मार मग, नंतर.
नाही मोडला तर सगळ्यांचा मोडला पाहिजे.
इथं दिसतंय तिथं दगडी. अरे मी काय इकडे मारणार आहे कुठे? मी इथं सेंटरला म्हणतो.
पेरूची बाग मागची.
असला पळत येतो ना चेट, असला जातो ना बांकीने. बघायचं का तुम्हाला? काढा कपडे, चला. काढा कपडे, काढा.
ए देवे.
ए, ए,
जरा आता आम्ही चेंज करतो. सोने तुला नाही पावतायत? अरे शीट, दोन्ही सोन्यांना पावतायत नाही, दोन्ही सोने असेच आलेत.
मला येतं पण मी पावणार नाही.
तुला पण नाही पावतायत? चला मी पोहणार आहे आता, जरा चेंज करतो.
अंतर जास्त
काढलो चपलीमुळं.
बिना चपली तुम्ही डायरेक्ट इथं येतो. अरे पण काय होतं माहिती आहे का? ते अंतर जास्त आहे मध्ये.
ए, दोरी बी आहे की इथे?
आहे की दोरी?
ते बाई कसलं आहे?
ये पाहू.
तिथं तिथं.
ये इथे. तिथपण बंद असेल पाहू, तुला येते.
ए झाड पाणी साचलेलं इथे.
ऐकी.
अंके उतर रे, पहिला अंदाज घे बघता मग जसं.
सरांचं नाव घ्या ना तिथं.
अरे मारवडी चल, गणपती बाप्पा मोरया, चल ये. हाण, हाण वारात.
आलं येतंय भाऊ.
कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
आई रानू ट्रेनर.
एवढा आनंद झालाय ना मला, मी सांगू नाही शकत शब्दात.
परत परत.
खूप आनंद झालाय मला.
अरे पोहतोय की.
तिथं आहे की दगड एवढा? बघ मोठा दगड आहे.
येतो येतो पावलं येतो. 3 मिनिटं जिवंत राहू शकतो तू बाहेर. 3 मिनिटं जिवंत राहू शकतो.
अशा तऱ्हेने पहिल्यांदा सक्सेसफुल झालोय, पण वाटत नाही लय वेळ होईल, दम लागतो लवकर.
आ, तिकडून ये. ए तिकडून ये, तिकडून आता.
बाई काय करणार?
पंके इकडून ये, इकडून.
मला सबकाल होता, मुक्काच मारतोय.
ए सोम, काय उद्या येतो का तू आता?
येतं का भैया?
गाणी दाखव रे आपली.
हा मग तिथं बघ कुठं जागा आहे.
थांब ना, बघतो ना. लांब आहे.
अरे बस की.
नाही नाही, जागेवर नाही बसणार.
दादू तुझा ट्रेनर आहे, तुला लाज वाटली पाहिजे.
दादा तिथं उडी मारतो.
ते काय असतो ना ते कळू दे. कोच कोण आहे, कोच कोण आहे ना ते कळू दे.
इथं आहे का बसायला जागा?
कोण गेला रे हा? देव नाही बहुतेक बाबा. आहेत की ए भैया मार की उडी.
काय येत दादा?
मग कशाला गेलाय?
लक्षात ठेव म्हणजे माझ्यावर लक्षात ठेव असं म्हणतो.
माझी मर्जी.
ये वर. अच्छा घाबरू नको पंके.
नाही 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 घाबरत. लढते की लढते.
दादाला असं प्राऊड फील होतं.
नाही नाही, सगळ्यांना येतंय. न येणारे दोघं सोन्यावरती आहेत.
एक इथं बसेल तरी की पाण्यात.
हा, पोलीस सांगते तिकडून बाबा ते.
हा.
अरे बसायला म्हणतो.
अरे काय नाही म्हणत ये.
ज्याला पवा येतं त्यांनीच पवा, कारण एअर फॉल आहे.
हा.
अरे विहीर खोले सांगते ते. काय कर इथं फक्त ह्याच्यावरती बस, पहिलं बस येऊ नको.
हाय इथं बाबा.
सगळ्यांनी
दादा, तू इकडे मार, मी असं पिंटा इथं मार खाली, मी असं मारतो.
सगळ्यांनी जागेवर मारणार आहे.
जागेवर मारणार रे.
सुळ नको मार रे.
ए, मी सुरू मारतो. त्याला नाही जमत जागेवर.
मग तिकडे मार, मग तिकडे मार.
तिकडं
हा, नको, इकडे मारतो तिथे त्याला. मी कसं येतो तिकडं.
तिकडे मारली की तुझ्याकडे येईल डायरेक्ट. तू फक्त जागेवर उडी मार की.
दादू कन्फ्युज करेल त्याला.
ठीक आहे, एक, दोन, तीन.
मग काय शेवटी मारली.
ए अरे, कोच लय लेट आहे.
तिथल्या तिथंच उडी मारली.
ए अरे, हाकवाच आहे ना.
अरे हे पंखे माझ्याकडे सूर मारली का रे यांनी?
अरे सुळ आल्यावर काय तो डायरेक्ट तुझ्याकडे निघणार होता का? एवढं स्पीड होय झाला. त्याला अजून आम्ही शिक्षित.
कसे ट्रेनिंग हत्यार तयार.
हात
हळू कर, हळू कर, हळू कर, एकदम एकदम रिलॅक्स कर.
हो, ट्रेनिंग घेतो ना सोहन सर.
एकदम रिलॅक्स कर भाऊ, मला लय आनंद झालाय.
आज लक्षात पाय यायला लागलं त्याला आता.
कसं आहे ट्रेनिंग? झूम कर, झूम.
जाऊन दे, मसाज होते ना तुझी.
जमलंय, जमलंय. लय आनंदित झालं, आज मी विहिरीत पावलोय. छाती बघ त्याची.
लाल हात सूर मारतोय ना, छाती मारतोय ना तो.
अरे तू आपली शिकवलेली मार ना पंखे खाली बघून.
चालतंय बा, इथनं इथनं मारू शकतो तू.
इथनं माझी फाटल पण इथनंच मार.
अभिमान वाटल.
चल मागे वरून उडी मारून येऊ आतमध्ये डायरेक्ट पळत यायचं.
नाही यायची मला रे. नुसती उडी मारायची पाण्यात.
लय घाण चप्पल.
अरे खाली बघ ती.
दादे मामा असं बघ दादे.
इथं बघ ना आता.
बघ की.
लय वेळ वासायला लागला.
अहो, इथं दगड आहे.
नाही, लगेच येतंय. फक्त पाय हलवू नको बघ मग असा.
इथं नाही दगड कुठे.
पायाच्या वर दिसला का? खाली घे, आतमध्ये घे पाय, आतमध्ये घे, हा.
अरे इथून असती बाय, लांबून ये पळत.
नाही येत बसती.
ए, इथनं बसते.
अरे बाबा लागले.
गणपत.
लागेल.
पाय सटकला त्याला, म्हणलं दगडाला गिरफ्त. अरे मारली.
ए दिप्या, आर्ची आली आर्ची.
दीपक ऊ वेंडा.
दादा कसली क्वालिटी मारतोय? पार्वतीच्या बाळा पायातोय बाळा.
तसे नाही, तसे नाही.
बोल ना, बोल ना दादा, उभेंडा.
ऊ वेंडा काही करणार रे दावडा.
ओ दीपक.
अरे त्याला कसलं लागायला लागले, कसं मारतोय?
ऊन पाणी.
ए, दीप्याचं नाव घे ना, दीप्याचं नाव घे.
आई तिथं उसळलं परत.
ओ दीपक.
चल ना, ढकलू दिलं लावडे प्रेमात म्हणतो तर तिकडून यायला तयार आहे.
काय?
तू दीपक.
इथं इथे नको. मी
तुका मारतात नुसतं. नको दीपक याला.
दादा लय चान्स केलाय तिथे.
नाही भाऊ, ती भाषा बोलायला लागली की छान.
दीप्या बोल की मग, दीप्या कसा बोलतो? दीप्या बोल ना एकदा.
आणलाय ना ए दीप्या.
अरे सासा बोल ना.
हे हे चिन्मय ना, ह्याला फक्त त्यांची मॅच दाखव एक आपल्या मागची. तू म्हणशील काय चाललंय नक्की, मॅच खेळताय काय?
म्हणजे येतो का नाही पाण्यात लवकर सांग. मग तिकडून ये ना, मग तिकडून यायचं, तिकडून ये. मी इथं थांबतो तू सेंटर.
तू बेंडा.
डायरेक्ट उडी मारायची, हात आणि पाय मारायचे. मी ये भाई आहे. ए दादे इथं थांब रे, ह्याला याला तिकडून मी उडी मारायची.
पकडून ते मिठी मारायला हा, ये.
अरे मी आहे की तू आहे, मी आहे, पिंटे आहे. आधी तुला बाहेर काढतो मग ह्याला काढतो.
मी नाही मारणार माझ्या भरोश्यावर नको उडी मारू याला.
तिकडे काय
मी त्याला लोटर एका बाजूला.
देवे देवे, हे तू मर, हे तू मर.
तू आता मरून जा.
बांधलेले.
साईडला येऊन थांब.
काढायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं काय पंके?
वीर खोल करतोय.
मला कसं वाटलं होतं माहिती आहे तुझी व्हिडिओ दाखवली
हे बाजूची दगडी पण काढून टाक तेवढी.
हा
गावाकडची दगडी दगडी टेन्शनच नाही ना कसलं काय.
बाजूची दगडी आहेत ना ती पण काढून टाक म्हणलं.
दीप्या खाली जा ना तळाला.
सोन्याला मस्त वाटतंय ना खाली डबे. अरे खरे तुला ना जर्किंग शिकवतो मी, जर्किंग मध्ये आव वरून ये खाली तू.
वर आलं पोहायला.
सोन्या पहिला तुला बुडवतो.
सोन्या तुझे मित्र आहे का पिंटे? हा
भाऊकी
दीप्या जा ना तळाला.
त्यांचीच विहीर आहे त्यांना.
हा का? चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या, Me.Bhatkya.
ते नको सांगू बाहेर काढतील.
भाऊ
ते नको सांगू बाहेर काढतील.
भाऊ ए ए पिंटे गपरे.
ए
भाऊ युट्यूब वरती सर्च कर Me.Bhatkya, सबस्क्राईब कर माझा चॅनल.
नको करू भाऊ, नको करू भाऊ, बाहेर हाकलशील.
आजचा ब्लॉग दिसेल तुम्हाला सगळा.
नको एखादी व्हिडिओ बघाल बाहेर हाकल गावात
जा ना खाली.
ब्लॉग परत 20 दिवसांनी.
दुरी धरून जा.
नाही आज लगेच टाकणार भाऊ,
आता लवकर टाकत धरे बांक्या रे.
अ देवे देवे, ती दुरी धरून जा खाली.
लगेच टाकणार, आता जाता जाता एडिट करणार. हा का? घाटे का?
पठारवाडी. हर्षल भाऊ घाटे, हर्षल घाटे, अविनाश घाटे.
नाही ओळखत मी.
अविनाश घाटे ओळखत असतील की पुण्यात राहिलाय, पुण्यात किती येत नाही गावाला पण ओळखत.
आरच्या घाट्याला पण ओळखत असशील मग.
पाच जा म्हणा.
दोघं छपरी भाऊ आहेत. गावाला आणणार नाही मारत दोघांनी.
कोण कोण?
शाळा बुडवून का मग इकडे?
हा का?
टीप लागली होती, टीप लागली होती पुण्यावर पोहायला.
टीप लागली होती त्यांना, मी भटक्याचा माणूस आलाय तर आलेच मला बघायला माझे फॅन्स.
फुल पाहिजे होती वेळ त्या दिवशी सारखी. गणपती विसर्जन कधी त्यांनी कधी केलं विसर्जन? त्यांनी कधी केलं?
चालू.
आणि मग काल फुल होती का मोटर चालू होती का?
थांब की थांब, आलू नको, थांब फक्त असं ऐकायला पाय नको आलू.
ते ह्याच्यावरूनच कळतं त्या लेवलवरनं.
अरे थांब की, तसं शिकतंय.
त्याला मारायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय का?
किती वर पाणी होतं?
नाही जमतंय, पाय हलवायचे फक्त खालच्या खाली सरळ.
तू म्हणला पाय हलवू नको.
जागेवर थांब बरं, जागेवर.
नाही येत रे बाबा, जायचं खाली मी.
इकडे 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 इकडे. इथे इथे.
पंके
हा, पोचला पोचला पोचला.
नाही नाही, पोचणार की भाऊ, तिथं पण जाईल मी बघा.
हे काय म्हणतोय, जागेवर थांब की जागेवर.
नाही नाही दिप्या राव, अजून नवीन आहे मी राव दिप्या.
सायकल मारायची फक्त, सायकल, फक्त सायकल.
ए ए ए ए दिप्या, त्याला फक्त बेसिकच
खाली पाय हलवायचे फक्त.
हो हो हो, फक्त सायकल मारायची, काही नाही.
शिकवलंय, ऍडव्हान्स मध्ये नाही गेलेला दादे.
अरे जागेवर तर येईल ना मला, थांबा की जरा.
अरे दीपे, अरे दीपे, अरे त्याचा प्रॉब्लेम ते वेट सोडत नाही, अंग सोडत नाही ढिल्ल.
आम्हाला नसलं काय अंग बिंग नसलं काय बघत नाही आम्ही.
हा, नाही नाही,
ढिल्ल सोडत नाही.
डायरेक्ट असं फक्त सायकल.
बुडायच्या हिशोबाने.
काय होतं भाऊ?
ऊ भेंडा मरको शिकार है.
हा, लय घाल व्यायाम होतो भाऊ. अशी सायकल गेली डेअरी काय बोलली.
एक काम कर, ऐक ना, ऐक ना, बघ मोठा श्वास घे,
फक्त सायकल मार, सायकल. खालीवर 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 कर फक्त. पाय पाय कर, पाय जोरात कर.
तिथंच थांब, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको,
तुला वाटायला लागलं, बुडायला लागलं, कर अजून.
मागे ये, लगेच मागे ये.
आला का? राहिलं ना थोड्या वेळ तरी.
नाही राहते की राव, पण आलो की जागेवर.
बघ दादा, हे बघ लगेच ट्रेनिंग.
उलट मारते, उलट
एवढ्या वर्ष काय शिकवलं? 30 वर्ष झाला.
उलटा पवायचा का?
उलट तर लय भारी शिकवतो भाऊ.
थांब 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 जरा.
ए, दिप्या, असं काय एकदम शिकवणार का मला?
30 वर्ष काय शिकवलं तुला? उलट तर लय भारी शिकवतो भाऊ.
ए, 30 वर्ष पहिलं काय नाही शिकवलं, आता सायकल शिकवलं.
उलट उलट बरं काही शिकव, उलट फक्त असं पडून राहायचं पाण्यात.
काय चाललं असं करा करू.
काय मग आता तेच केलं की मी.
पोरांना तर बारकावरून आधी शिकवलं ना लहानपणी.
हा श्वास घे आणि अंग मोकळं सोड.
मी खाली जातो.
ओके.
ओ भेंडा, कसे आहेत कलाकार सगळे?
कलाकार कलाकार दाखवा लागते मला.
दाखव दादे, क्वालिटी वाले विषय.
होय, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ सोना, व्हिडिओ काढ.
नाही नाही, दगड होईल नाही का जवळ.
अरे काय दादे,
आई ना, आई घातली. आज तिथे उडी मारणार होता का दादा आता?
उलटी नको मारू रे.
नको मारू. लांब लांब जात नसेल.
अरे असं उलटा ना तुझ्या जागेवर जातो. नको मारू दादे, मग जाऊ दे ना.
अरे मार मार रे, मार दादे, दाखव तू पण कोच आहे.
चान्स घेतलाय, चान्स घेतलाय, थांबा.
दादू मार.
थांबे रे, थांबा.
हे मारते ते.
पाहायला बघून आहे होतं, ते लागलं होतं मला.
ओ दादू,
मला वाटलं ना दरवेळी सारखी करतोय नाटकी, पण
ऊ भेंडा.
मी आपणच होतो की.
मी बघितलं आई लय भारी लागलं होतं रे भाऊ.
कसा उडी मारतो बघ हा.
पण बघ की पायाला की टावका कसा निघलाय.
ए राडा, कसा आमचा कोच आहे का ताकद?
यार मी नाही म्हणू शकत.
काय तिथे नड बघू तू कशी उडी मारतो नड.
हे बघ, ते भाऊ, मी मुटका मारतो, मी मुटका मारला आता.
काय
मुटका मुटका.
हाड तुटल डायरेक्ट. गेला दिवस आजचा. पोहलोय भाऊ, पोहलोय.
तर अशा तऱ्हेने आता आमचं झालंय पूर्ण पोहून. आणि कारण असं होतं की या उन्हाळ्यामध्ये, म्हणजे जो उन्हाळा गेला त्या उन्हाळ्यात मी स्विमिंग शिकलो होतो आणि हा सोहम आहे, याने मला शिकवलं होतं स्विमिंग टँकला. हा कोचिंग करतो भारती विद्यापीठला. तर ते कॉन्फिडन्स नव्हता की विहिरीत पोहायला येईल का मला. तर आज मी पोहलोय पूर्णपणे. तर आता पोहायला येते, बास हेच पाहिजे होतं मला. आता झालं, आता आम्ही घरी निघालोय. आता वाटेत काय खायला थांबलो तर तुम्हाला दाखवतो, नाहीतर मग हा ब्लॉग इथंच संपला.